नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण आमवात म्हणजे काय हे जाणून घेतलं. आता आपण संधिगत वात म्हणजेच osteoarthritis कशाला म्हणतात हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. संधिगत वात आणि आमवात यामध्ये महत्त्वाचा फरक आहे हे आपण बघितलंच होतं आणि त्याचं अचूक निदान होऊन मग चिकित्सा त्यावर होणं पण आवश्यक आहे. तर त्यामध्ये संधिगत वात हा आपल्याला साधारणतः स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो. याच्यामध्ये महत्वाची दोन लक्षणं दिसतात, ती म्हणजे सांध्यांच्या ठिकाणी सूज येणं आणि सांध्यांमध्ये वेदना जाणवणं. त्याच्यामुळे सांध्यांची क्रिया जी असते तर ती क्रियाहानी झालेली देखील आपल्याला दिसून येते. तर सांध्यांची क्रियाहानी होणं म्हणजेच चालताना वेदना होणं किंवा उठण्यासाठी किंवा बसण्यासाठी त्रास होणे अशी लक्षणं आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येतात. तर ही लक्षणं जर जाणवत असतील तर तो संधिगत वात आहे असं समजावं. संधिगत वातामध्ये मोठ्या सांध्यांमध्ये आपल्याला लक्षणं जाणवून येतात, तर आमवातामध्ये देखील मोठ्याच सांध्यांमध्ये लक्षणं जाणवून येतात. परंतु आमवातामध्ये ही लक्षणं जी असतात ती एका सांध्यांमधून दुसऱ्या सांध्यामध्ये ट्रान्सफर होताना दिसतात आपल्याला. म्हणजे जर कधी मनगटाचा सांधा दुखत असेल तर कधी गुडघा दुखत असेल, उजव्या बाजूचा गुडघा कधी दुखत असेल तर पुढच्या वेळी डाव्या बाजूचा गुडघा दुखताना दिसतो. तर अशी संचारी वेदना जर असेल तर तो आमवात म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिस असतो. परंतु osteoarthritis मध्ये आपल्याला एक किंवा दोन सांध्यांमध्ये नेहमी सूज किंवा वेदना जाणवून येते. तर अशा लक्षणं असताना आयुर्वेदामध्ये या संदर्भात अनेक उपचार पद्धती सांगितली गेलेली आहे जी नैसर्गिक आहे. त्यामध्ये उपनाह बांधणे किंवा बस्ती चिकित्सा सांगितली गेलेली आहे, जानू बस्ती करणे, पत्रपोटली करणे. आयुर्वेदामध्ये चिकित्सा सांगताना कुर्यात संधिगते वाते दाह स्वेदोपनाहनम असं सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे संधिवातामध्ये स्नेहन करणे म्हणजे संपूर्ण अंगाला अभ्यंग करणे औषधी तेलाने असं सांगितलं गेलं आहे. त्यानंतर स्वेदन करणे म्हणजे संपूर्ण अंगाला गरम पाण्याची वाफ घेणे किंवा औषधांची वाफ घेणे. त्यानंतर उपनाह बांधणे, सांध्यांच्या ठिकाणी ज्या ठिकाणी वेदना असेल त्या ठिकाणी उपनाह बांधणे. त्याचप्रमाणे काही औषधी उपचार सांगितले गेलेले आहेत जे अभ्यंतरतः आणि एक्सटर्नली ॲप्लिकेशनसाठी पण वापरले जातात. तर अशा पद्धतीने उपचार करवून घेतल्यास संधिगत वातापासून आपण नक्कीच सुटका मिळवू शकतो. फक्त संधिगत वात आणि आमवात याचं अचूक निदान होणं आवश्यक आहे, नाहीतर चिकित्सेचा दुरुपयोग होऊन त्याच्याने लक्षणांची वृद्धी देखील होऊ शकते. त्यामुळे आमवात आणि संधिगत वात हा नीट समजून घेऊन जर उपचार पद्धती केली गेली तर मात्र नक्कीच फायदा होतो. धन्यवाद.